काही गोष्टी विसरणे सोपं असतं तर विसरता आले असते, पण जसं बोलणं सोपं आहे तसं विसरणं खूपच अवघड आहे. आपल्याला सहन होईल एवढीच चेष्टा किंवा मस्करी ही एखाद्याची करावी, कारण जर चुकून कोणी आपली मस्करी केली तर ती आपल्यालाही सहन व्हावी. नाते टिकवण्यासाठी एकमेकांच्या चुका या दुर्लक्षित करून स्वीकाराव्या लागतात. नेहमी हसत आनंदात राहायचं. तुमच्याकडे पाहून लोक कन्फ्यूज झाले पाहिजेत की याला नेमकं कोणत्या गोष्टीचं सुख आहे म्हणून हा इतका आनंदी आहे. आपण जे दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला फिरून मिळतं, हा निसर्गाचा नियमच आहे. त्यामुळे आपल्याला जे दुसऱ्यांकडून हवं आहे तेच दुसऱ्यांना देण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. वाटेवरून चालताना वाटेसारखं वळावं लागतं. जर वळण आलं तर सरळ चालून चालत नाही, तर वळणाबरोबर वळावंही लागतंच. सुख आणि दुःखाने विणलेली प्रत्येकाची एक कहाणी असते. कधी गोड तर कधी कडू अशी आठवणींची शिदोरी असते. सुख हसण्याच्या रूपाने तर दुःख अश्रूंच्या रूपाने वाहते. जीवनाचे दुसरे नाव म्हणजे बदल आहे. मग तो बदल तुमच्यात असेल, तुमच्या कामात असेल, तुमच्या नात्यात असेल किंवा जगात असेल, तो स्वीकारावा हा लागतोच. डोळ्यातून एकदा पडलेले अश्रू आणि नजरेतून पडलेली लोकं पुन्हा त्यांची जागा परत कधीच पूर्वीसारखी घेऊ शकत नाहीत. कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती असल्याशिवाय कधीच कोणताही निष्कर्ष लावणे म्हणजे फक्त गैरसमजाला खतपाणी घालणे होय. तुम्ही आयुष्यात कोलमडून पडला की लोकांची तोंड कधी बंद होत नाहीत, पण पडून जर पुन्हा तुम्ही उभे राहिलात तर तुमच्याकडे पाहून पुन्हा कोणाचेही तोंड मात्र उघडत नाही. आयुष्य एकपरी गरिबीत जाऊ द्या, पण कधी कोणाच्या गुलामीत मात्र जाऊ देऊ नका. आयुष्य कसं सुखात जगावं? काल आपल्याबरोबर काय घडून गेलं याचा विचार करत बसण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा. कारण आपण या जगात गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही, तर येणारे दिवस कसे आनंदात घालवायचे यासाठी जगत आहोत. प्रत्येक गोष्ट ही माझ्या मनाप्रमाणेच व्हावी ही इच्छाच कुठेतरी माणसाला दुःखी ठेवत असते. खरं तर गोष्टी आपल्या मनासारख्या कधी नसतातच, पण ज्या असतात त्यातही काहीतरी चांगलं शोधलं तर आयुष्य आनंदी होतं. सत्याला पाय असतात म्हणून ते अचल व ठाम असतात, पण अफवांना मात्र पाय नसतात म्हणून त्या सगळीकडे पसरत असतात. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.